नमस्कार मैत्रिणींनो, मी Sudha ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि चांगला आहे. आणि मला आज तुम्हाला गाऊन अल्टर करून दाखवायचा आहे. आणि प्रत्येक ताईंचा प्रश्न असतो, गाऊन घरी आणल्याच्या नंतर म्हणजे बरोबर म्हणजे त्यांच्या मापाचा भेटत नाही. एकतर शोल्डरमध्ये असं वगळून जातो किंवा असं पोटामध्ये लूज असतो आणि उंचीला पण मोठे लांब असतात, म्हणजे त्यांच्या मापाचा काही गाऊन त्यांना दुकानामध्ये भेटत नाही. त्याकरता त्यांना अल्टर केल्याशिवाय गाऊन घालता म्हणजे शरीराला बरोबर बसत नाही. त्यामुळे मी हा खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आणि हा जे एका ताईने मला गाऊन दिल्यात, हा गाऊन त्यांच्या शोल्डरमध्ये पूर्ण वगळून येतो, त्यामुळे हा गाऊन अल्टर करायचा आहे. आणि हा गाऊन फिटिंगमध्ये बरोबर आहे, फक्त आपल्याला याचे आस्तीन छोटे करायचे आहेत आणि शोल्डरमध्ये पण थोडंसं शोल्डरमध्ये कट करायचं आहे, म्हणजे शोल्डर बरोबर बसतो मापात. त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवित आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर मैत्रिणींनो, मी आत्ताच तुम्हाला बोलले होते, तर हा गाऊन शोल्डरमध्ये मोठा झालेला आहे. तर ह्या गाऊनचा आपल्याला शोल्डर छोटं करायचं आहे, तरी तर अगोदर आपल्याला हे पूर्ण भाई म्हणजे उकलून वेगळं करावं लागेल दोन्ही भाया, आणि त्यानंतर आपल्याला कट करून भाई जोडावं लागेल. तर त्या ताईने मला कंप्लीट 5.5 इंच तयार 5.5 इंच करायला सांगितले आहेत. तर आपल्याला इथे मी शोल्डरमध्ये एक अर्धा इंच, भाई अर्धा इंच आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच, एकूण 1 इंच कट करून आपल्याला इथे गाऊन अल्टर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गाऊन आलेला असला तर तुम्ही पण अगोदर त्यांचा मापाचा गाऊन घ्या आणि त्या गाऊननुसार तुम्ही त्यांचा नवीन गाऊन रिपेअरिंग करून द्या. जर तुम्हाला तुमच्या घरी जर मशीन असेल तर तुम्ही स्वतःहून बी व्हिडिओ पाहून तुम्हाला गाऊन अल्टर करता येतो. तर अगोदर आता आपल्याला काय करायचं आहे, हा गाऊन उलटा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला बाही वेगळं करायचं आहे उकलून, म्हणजे उकलल्याशिवाय आपल्याला शोल्डर कट करता येणार नाही. तर बरेच ताईंना प्रश्न पडतो, गाऊन जर शोल्डरमध्ये वगळून येत असेल तर कसा अल्टर करावा, रिपेअरिंग कसा करावा. त्याकरता आपल्याला बाहीच उकलून वेगळं करावं लागेल. आणि जर लांबीला जर गाऊन मोठा असेल तर आपल्याला लांबीला कट करून घ्यावं लागेल. तर इथे काही लांबीला गाऊन हा बरोबर आहे आणि फिटिंग पण व्यवस्थित आहे. फक्त मला त्या ताईंनी सांगितले आहे शोल्डर मोठं झालेलं आहे, वगळून येत आहे, तर कमी करून द्या. त्यानुसार मी कमी करत आहे. आणि त्या ताईंनी मला काही गाऊन अल्टरला दिले नाहीत, फक्त अर्धा इंच शोल्डर आणि अर्धा इंच बाही कट करा एवढे सांगितलं. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार मी इथे बाही कट करणार आहे. बाही अर्धा इंच आणि शोल्डर अर्धा इंच, एकूण 1 इंच आपल्याला कमी करायचं आहे. आणि या अगोदर माझ्याकडे गाऊन भरपूर आलते, पण मी कधी व्हिडिओ बनविला नाही. तर आता विचार केले चला आपण एक व्हिडिओ तर बनवूया, म्हणजे दुसऱ्या ताईंना समजेल गाऊन कसा अल्टर करायचा, शोल्डरमध्ये कसा कट करायचा, बाही कशी कमी करायची, ते सगळं मी व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला पण तशा पद्धतीने जर गाऊनचा प्रश्न असेल तर व्हिडिओ बघून सॉल्व्ह होईल. तर इथे आपल्याला अगोदर व्यवस्थितपणे उकलून घ्यायचं आहे. आपल्याला इथे दोन्ही बाही उकलून घ्यायचं आहे आणि इथे बाहीची फिटिंग पण व्यवस्थित आहे, फक्त आपल्याला शोल्डरमधून वेगळं करायचं आहे.
कसं जाळी मारलेले गाऊन असतात त्यामुळे थोडंसं उकलायला परेशानीच होते. तर मैत्रिणींनो, इथे पूर्ण दोन्ही बाह्या आपल्या वेगळ्या करून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला इथे शोल्डर आणि बाही कटिंग करायचं आहे. तर इथे शोल्डर आणि बाही कसं कट करायचं मी तुम्हाला इथे व्यवस्थितपणे सांगणार आहे. तर अगोदर आपल्याला बाही कट करायचं आहे. तर हे वेगळं ठेवून देऊया, आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मी पूर्ण दोन्ही बाह्या बाजूला वेगळं केलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाह्या लावून घ्यायचं आहेत व्यवस्थितपणे बरोबर. आणि आता आपल्याला इथे बाहीचा मोंढा कट करायचा आहे. तर इथे 1 इंच कमी करायचा आहे बाही. तर आपल्याला इथे फक्त अर्धा इंच बाही कट करायचा आहे आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये जाते. अगोदर बरोबर दोन्ही व्यवस्थितपणे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, कारण की अगोदरची शिलाई आहे त्यामुळे इथे अशा पद्धतीने कपडा गोळा होत आहे. तर इथे आपल्याला दोन्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मोंढा व्यवस्थित कट करण्यात येतो. तर बाही 1 इंच कमी करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच कट करायचं आहे आणि अर्धा इंच शोल्डरमध्ये जातो, आपली बाही 1 इंच कमी होते. तर इथे मी अर्धा इंचावर एक खून केले, हे कट करायचं आहे आणि दुसरं जे अर्धा इंच आहे ते शिलाईमध्ये जाते. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला अगोदर जसं आहे तशा पद्धतीने मच्छी कट देऊन घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मार्क करून घेतले, तुम्हाला दिसतच असेल अशा पद्धतीने. आता ही बाही आपल्याला दोन्ही बाही एकदाच कट करायचं आहे. तर इथे मी एवढा कपडा कट केले अर्धा इंच. आता ही झाली आपली बाही कटिंग. आता आपल्याला शोल्डरमध्ये पण अर्धा इंच कट करायचं आहे तशा पद्धतीनेच. तर मी इथे तुम्हाला दाखवते शोल्डरमध्ये पण कसं कट करायचं. तर इथे आपल्याला दोन्ही शोल्डर, तर इथे आपल्याला एक एकच शोल्डर कट करून घ्यावं लागेल, कारण की आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही टाकता येणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अर्धा इंच शोल्डर कट करायचं आहे. तर मी इथे एक अर्ध्या इंचावर खून करून घेते. मी इथे मागलचा आणि पुढचा दोन्ही मोंढा सारखाच ठेवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला निशाणी करून घ्यायचं आहे, जसा आकार आहे तसा. इथे मी अर्धा इंच फक्त कट केले आणि बाकीचा कपडा आपल्याला अर्धा जसा अर्धा इंच जाईल तशा पद्धतीने आपल्याला खडून आखून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच शोल्डर कमी केले, म्हणजे आता खांद्यामध्ये म्हणजे शोल्डरमध्ये गाऊन बरोबर बसेल. आणि इथे पण आपल्याला अर्धा इंचावर खून करून हे बाकीचा कपडा पण आपल्याला अर्धा इंचच कट करायचा आहे, म्हणजे शोल्डरमध्ये आपलं गाऊन फिक्स बसतो.
तर इथे मी दोन्ही बाजूकडले शोल्डर कमी करून घेतले आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे बाही. तर बाही कशी जोडायची ते मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगते. आपल्याला गाऊन सोयसा करून घ्यावं लागेल बाही बसवण्यासाठी. तुम्हाला जेवढं अर्धा इंच 1 इंच जेवढं कमी करायचं आहे तेवढं करा तुमच्या मापानुसार. मला इथे फक्त त्या ताईने अर्धा इंचच कमी करायला सांगितले होते. आपल्याला इथे शोल्डरवर एक शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे एकच शिलाई दिसते. मी अगोदर असे भरपूर शोल्डरमध्ये गाऊन कमी करून दिलेले आहेत, तर बरोबर व्यवस्थितपणे बसले आहेत. फक्त शोल्डरमध्ये जर गाऊन कट करायची जर असेल तर तुमच्या मापानुसार कट करा, नसता कमी जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही अगोदर तुमच्या मापाचा जुना गाऊन घेऊनच शोल्डरमध्ये कट करा, म्हणजे बाही बरोबर बसते. तर मी इथे एक कात्रीने शोल्डरवर खून करून घेते. खून खूपच महत्त्वाची असते, म्हणजे शोल्डरवरच येते. कसं मी हे पूर्ण बाही खोलले नाही, कारण की हे फिटिंग अगोदरची फिटिंग व्यवस्थित आहे बाहीची. तर ही जी टिक केलेली आहे मी कात्रीने, हे शोल्डरवर बरोबर ठेवत आहे. अशा पद्धतीने बरोबर ठेवून अगोदर मी एकीकडली बाजू शिलाई करून घेत आहे. इथे या बाजूने पण तशा पद्धतीनेच शिलाई करायचं आहे. आपण सुरुवात शोल्डरपासून केलतो, इथे पण शोल्डरपासूनच करायचं आहे, म्हणजे आपली बाही व्यवस्थित बसते. यावर आपल्याला एक डबल शिलाई करायचं आहे. आता इथे संपूर्ण एक बाही आपली जोडून झालेली आहे. तर आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे मोंड्यामध्ये, बघायचं व्यवस्थित आलेलं आहे का. आता बरोबर आपल्याला एक बाही लावून झालेला आहे, तर परत आपल्याला उलट्या बाजूने करायचं आहे. आणि आता इथे शिलाई करून अगोदरची जशी आहे तशीच शिलाई करून घ्यायचं आहे आणि अगोदरच्या शिलाईला मिळवायचं आहे. आणि हे बरोबर कट करून घ्यायचं आहे, कारण की गाऊनची बाही कमी जास्त असते, काही आपण स्वतः कट केलेली नसते, त्यामुळे मी ते बरोबर करून घेतले. एकदम बाही परफेक्ट बरोबर बसले आहे अशा पद्धतीने. शोल्डरपासून धरलं तर बरोबर. आता ह्या पद्धतीनेच या बाजूची पण आपल्याला बाही बसून घ्यायची. तर आता इथे आपल्याला परत सोयशा बाजूने करायचं आहे. कसं गाऊन थोडासा मोठा असतो, त्यामुळे थोडंसं पलटी करायला परेशानी होते. आता या बाजूची आपल्याला बाही बसवायचं आहे.
आणि ह्या बाहीला पण शोल्डरवर एक कात्रीने खून करायची आहे, कारण की हे खूप महत्त्वाची असते खून, कारण की ही खून शोल्डरवरच येते, आजूबाजूला कुणीकडे जात नाही, त्यामुळे खून करून घ्यायचं आहे. आपण ब्लाऊजला पण बाही बशिते वेळेस अशा पद्धतीनेच बशितो. आता इथे सोयशी बाजू सोयशा बाजूकडून करून शोल्डरपासूनच सुरुवात करायचं आहे. तर इथे मी शोल्डरपासून सुरुवात करत आहे आणि खून बरोबर शोल्डरवर ठेवले, शोल्डरच्या शिलाईवर ठेवून घेतले. अशा पद्धतीने बरोबर बाही आणि खाली बाजू व्यवस्थितपणे धरून शिलाई करून घ्यायचं आहे. आणि परत शोल्डरपासून आपण बाही सुरुवात केलतो तशा पद्धतीने हे दुसरी बाजू पण शोल्डरपासूनच सुरुवात करायचं आहे. एक परत आपल्याला डबल शिलाई करून घ्यायचं आहे. आणि परत आपल्याला उलट्या बाजूकडून करून घ्यायचं आहे शिलाईसाठी. आणि इथे परत आपल्याला मोंड्यामध्ये अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचं आहे. अगोदरची मी शिलाई फिटिंगची उकलले नव्हते, त्यामुळे मी इथूनच सुरुवात करत आहे. इथे आपल्याला दोन शिलाया करायच्या आहेत. त्या अगोदरच्या शिलाईला आणून मिळवायचं आहे आणि दोरी व्यवस्थितपणे कट करून घ्यायचे आहेत. आणि ते पण कपडा उरलेला आहे, कट करून व्यवस्थितपणे करून घ्यायचा आहे. ही दुसरी बाही पण ह्या का इथे व्यवस्थितपणे बसून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने शोल्डरपासून धरून अशा पद्धतीने बघायचं, एकदम बरोबर बाही बसलेली आहे. आता आपल्याला इथे पलटी करून घ्यायचं आहे सोयशा बाजूने. आता हा गाऊन घातल्याच्या नंतर शोल्डरमध्ये बरोबर परफेक्ट बसतो. आता आपल्याला उलटा कडून सोयशी बाजू करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपल्याला इंचपट्टीने बाही किती झाली ते पाहायचं आहे. तर इथे 6 इंचाची बाही झालेली आहे, बरोबर परफेक्ट. आणि इथे अशा पद्धतीने मी गाऊन शोल्डरमधून कसा कट करायचा आणि बाही कशी जोडायची ते मी या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेले आहे. आणि अशा पद्धतीने बाही एकदम परफेक्ट दिसत आहे आणि एकदम शोल्डरमध्ये बाही बरोबर बसलेली आहे अशा पद्धतीने. तर इथे गाऊन जर आपल्या शोल्डरमध्ये जास्त असेल, शोल्डर वगळून येत असेल तर कसा कट करायचा आणि बाही कशी जोडायची हा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला इथे दाखवले आहे. तर हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी तुमच्याकडे माझे जे छोटे मोठे व्हिडिओ येतील ते तुम्हाला दिसतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.